आजच्या कार्यक्रमाला लाभलेले सर्व उपस्थित मान्यवर तसेच आपल्या शाळेचे संस्था अध्यक्ष आदरणीय राम तौर सर, शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सोनिया तौर मॅडम, सर्व गुरुजन वर्ग आणि उपस्थित ज्यांच्या उपस्थितीमुळे या कार्यक्रम यशस्वी होत आहे अशा सर्व पालक वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक स्वागत करते.
कृपया पालकांना विनंती आहे की त्यांनी बसून घ्यायचं आहे.
नाही नाही नाही, ऐका ना, स्वागत गीतच आहे. रेडी आहेत का मुली?
कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचं स्वागत होत आहे.
आत्ताच मीना तौर अंबुरे मॅडम ह्या आलेल्या आहेत. उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करून त्यांना स्थान ग्रहण करावं अशी मी विनंती करते. उगवत्या सूर्याने नवी दिशा दिसते, बहरत्या निसर्गाने सृष्टी फुलते. उगवत्या सूर्याने नवी दिशा दिसते, बहरत्या निसर्गाने सृष्टी फुलते. तुम्हा सर्वांच्या उपस्थितामुळे स्वागताचे हे क्षण उजळलेले दिसते. कहते हैं अतिथि देवो भव देवे भव, स्वागत करके आपकी निभा रहे परंपरा है. अतिथी देवो भव ही आपली संस्कृती. याच अनुषंगाने आजच्या स्नेहसंमेलनास उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत हे स्वागत गीताने होणार आहे.
नाही मॅडम, म्हणजे आधी स्वागत घेतलं. आता चेंज कर. युगंधरा मी नव्या युगाची भावनेचा ध्वज करी धरुणी, युगंधरा मी नव्या युगाची भावनेचा ध्वज कर धरुणी, उंच स्वराने सावित्रीची गाईन उज्ज्वल मंगल गाणे. स्त्रीमुक्तीचा मार्ग महान, शिक्षणाने मिळेल जगण्याला मान, हे प्रत्यक्ष कृतीतून पटवून देणाऱ्या स्त्री शक्तीच्या आद्यशक्ती, स्त्री शक्तीची आद्य प्रेरणा सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करावे असे मी मान्यवरांना विनंती करते. याबरोबरच स्वराज्य जननी राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या देखील प्रतिमेचे पूजन करावे अशी मी उपस्थित मान्यवरांना विनंती करते.
पालकांनी सभागृहामध्ये बसून घ्यायचंय. थोड्याच वेळात कार्यक्रम चालू होणार आहे.
एक छोटीशी ज्योत प्रेरक म्हणून काम करते, थोडंसं का होईना अंधार दूर करते. एक छोटीशी ज्योत प्रेरक म्हणून काम करते, थोडासा का होईना पण अंधार दूर करते. म्हणूनच दिव्यातील वातीपरी स्वतःचं अस्तित्व मिटवून इतरांना प्रकाशित करणाऱ्यांचं दातृत्व, माणुसकीचं नंदनवन फुलविणार नेतृत्व, शून्यातून जग निर्माण करणारे कर्तृत्व यांच्या ईश्वरांचे समर्पित आहे असे सन्माननीय सर्व मान्यवरांना दीप प्रज्वलन करून घ्यावे अशी देखील विनंती करते.
स्वागत गीतातील मुलांनी तयार राहायचंय. जे मुलं स्वागत गीतामध्ये आहेत त्यांनी तयार राहायचंय.
या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम होत आहे. सर्व मान्यवरांना अशी विनंती करते की त्यांनी स्थान ग्रहण करून घ्यावे. अतिथी देवो भव ही संस्कृती याच अनुषंगाने आजच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलेल्या सर्व मान्यवरांचं स्वागत हे स्वागत गीत होऊन करण्यासाठी मी वर्ग पाचवीतील विद्यार्थिनींना आमंत्रित करते की त्यांनी स्वागत गीत सादर करावे. पाहुण्यांचे स्वागत स्वागत गीताने होईल.
खूप छान, खूप छान छान प्रकारे मुलांनी सादरीकरण केले, त्यांच्यासाठी टाळ्या होत्या.
आजच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमातील स्वागत गीताचे सादरीकरण खूप छान झाले आहे. धन्यवाद. यानंतर कस्तुरीचे मृग दूरवर असतो, पण त्याने सारे रान आपल्या कस्तुरीच्या सुगंधाने दरवळून टाकलेले असते. अशीच काही माणसं असतात जी आपल्या व्यक्तिमत्वाने अवघं जग सुगंधी करतात. असेच आपले कर्तृत्व, नेतृत्व, दायित्व सिद्ध केलेले अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय श्री कालिदास आपेट सर, मराठवाडा अध्यक्ष, शेतकरी संघटना यांनी आपले अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी विनंती करते. धन्यवाद सर. तसेच आजच्या कार्यक्रमाला लाभलेले माननीय श्री वसंतराव सर, श्रीमती मीना तौर अंबोरे मॅडम या सर्व मान्यवरांचे देखील मी प्रमुख पाहुणे म्हणून या मंचावर स्वागत करते. सत्कार समारंभ. मनास भुलवी मनास भुलवी ही काव्य फुलांची धारा, मनास भुलवी मनास फुलवी ही काव्य फुलांची धारा, सत्कार करुणी मान्यवरांचे पाळतो आम्ही परंपरा, सत्कार करुणी मान्यवरांचे पाळतो आम्ही परंपरा. सर्व मान्यवरांच्या कर्तृत्वाचा सत्कार सोहळा या ठिकाणी होणार आहे. आदरणीय तौर सरांना मी अशी विनंती करते की त्यांनी माननीय श्री कालिदास आपेट सर यांचा पुष्पगुच्छ, ट्रॉफी देऊन सत्कार करावा.
सर्वांनी टाळ्या वाजवाव्यात. सर्वांना विनंती आहे की टाळ्या वाजवाव्यात. यानंतर माननीय श्री वसंतराव पतंगे सर यांचा सत्कार आपल्या शाळेचे अध्यक्ष आदरणीय राम तौर सर करतील. सरांना मी विनंती करते की त्यांनी सरांचा सत्कार करावा. यानंतर आपल्या शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सोनिया तौर मॅडम यांना मी अशी विनंती करते की श्रीमती मीना तौर अंबोरे मॅडम यांचा सत्कार करावा. धन्यवाद सर. सत्कार समारंभाचा कार्यक्रम पार पडत आहे. सर्वांची टाळ्यांची साथ असू द्यावी. संगठन घडो चलो सुपंथ पर बढ़े चलो, संगठन घडो चलो सुपंथ पर बढ़े चलो, भला हो जिसमें देश का ओ काम सब किए चलो, भला हो जिसमें देश का ओ काम सब किए चलो. विविध लोकप्रिय कामांच्या माध्यमातून आपली संस्था मार्गक्रमण करत आहे आणि म्हणूनच आज आयोजित केलेल्या या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाचे प्रयोजन काय आहे व तसेच भविष्यातील दिशा काय आहेत हे आपल्यासाठी सादर करणार आहेत. भविष्यात स्पष्ट करण्यासाठी श्रीमती सोनिया तौर मॅडम यांना मी अशी विनंती करते की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करावे. नाही, तुमच्या दोघांचं एक. आपल्या शाळेचे संस्थापक आदरणीय तौर सर यांचा सत्कार श्री शिंदे सर करतील. शिंदे सरांना मी विनंती करते की त्यांनी सरांचा सत्कार करावा.
यानंतर आपल्या संस्थेच्या मुख्याध्यापिका सोनिया तोर मॅडम यांचा सत्कार भाग्यश्री शिंदे मॅडम करतील. मी भाग्यश्री मॅडमला विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावे व मॅडमचा सत्कार करावा.
चला, आताच नाहीये.
धन्यवाद मॅडम. यानंतर आपल्याला मार्गदर्शन करतील प्रास्ताविक कार्यक्रमाचे सोनिया तोर मॅडम करतील. मी मॅडमना विनंती करते की त्यांनी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
प्रथमतः सर्व उपस्थित पालक तसेच मान्यवर यांचं आमच्या शाळेतर्फे खूप खूप स्वागत. तर संस्थेचं म्हणजे प्रत्येक कार्यक्रमाची सुरुवात ही प्रास्ताविकेनं होत असते, तर आपल्या शाळेतर्फे मी मुख्याध्यापक या नात्याने प्रास्ताविक आपल्यासमोर सादर करत आहे. समाजाला जिने ज्ञानाची सावली, समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. प्रथमतः क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले तसेच राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला वंदन करून मी आजच्या प्रास्ताविकास सुरुवात करत आहे. पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मनमंदिरात, पाहुण्यांच्या आगमनाने हर्ष झाला मनमंदिरात, करीते प्रेम भावे स्वागत आपल्या विद्या मंदिरात, आपल्या विद्या मंदिरात. व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर तसेच उपस्थित पालक, आपले लाडके विद्यार्थी व शिक्षक वृंद यांचे जिजाऊ इंटरनॅशनल स्कूल व मुक्तांगण विद्यालय अंबाजोगाई यांच्या वतीने खूप खूप मनपूर्वक स्वागत. आज आपण आपल्या शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्ताने एकत्र जमलो आहोत. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा, त्यांच्यात नेतृत्वगुण विकसित व्हावा या उद्देशाने हे स्नेहसंमेलन आपण दरवर्षी साजरं करत असतो. तसेच शाळेत आपण वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. त्यामध्ये आपण भाषण आहे, क्रीडा स्पर्धा, नृत्य, वैज्ञानिक प्रयोग इत्यादी वेगवेगळे उपक्रम आपण वर्षभरामध्ये राबवत असतो. जेव्हा आपल्या शाळेची सुरुवात झाली होती तेव्हा अगदी दोनच विद्यार्थ्यांपासून शाळेची सुरुवात झालेली आहे आणि आज आपण पाहतो की आपले विद्यार्थी हे प्रत्येक क्षेत्रात आपल्याला पुढे येताना दिसत आहेत.
प्रत्येक ठिकाणी आपला एक वेगळा ठसा उमटवताना आपल्याला दिसत आहेत. आपल्या शाळेतील विद्यार्थी हा स्पर्धेच्या युगात टिकावा यासाठी एक आपल्या शाळेने नवीन पाऊल उचललं आहे. गेल्या 2-3 वर्षापासून एक स्पर्धा परीक्षेवरती जास्त फोकस किंवा भर दिला जातो. इयत्ता पहिलीपासूनच आपल्या शाळेमध्ये स्पर्धा परीक्षेचा बेस तयार केला जातो मुलांचा आणि वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षामध्ये सहभागी केलं जातं आणि नुसतं सहभागी करून नाही चालत, तर त्यांचा अभ्याससुद्धा टीचर्स आमच्या जे शिक्षक आहेत ते स्टाफ पूर्ण करून घेत असतो. आपल्या शाळेत दरवर्षी ऑलिम्पियाड आहे, RTSC आहे, जवाहर नवोदय, सैनिकी स्कूल, स्कॉलरशिप, NMS या इतर वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा ह्या घेतल्या जातात. मुलांना यामध्ये पार्टिसिपेट केलं जातं आणि त्याची पर्सनली तयारीसुद्धा करून घेतली जाते. आणि आपण जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारीची सुरुवात केली होती 2020-21 पासून आपण स्पेशली स्पर्धा परीक्षेचे क्लासेस किंवा बॅचेस आपल्या शाळेमध्ये चालू झाले. आणि जेव्हा लॉकडाऊन होतं, जेव्हा एक म्हणजे शाळा बंद होता, मग तेव्हा आपल्याला स्पर्धा परीक्षेचं आपण चालू केलं आणि लॉकडाऊन पडलं, मग तेव्हा पर्याय काय होता तर ऑनलाईन शिक्षण. आणि जेव्हा आम्ही ऑनलाईन शिक्षणाला सुरुवात केली तेव्हा म्हणजे पहिल्याच वर्षी आम्हाला यश मिळालं. म्हणजे आज आपला विद्यार्थी गडी येथील जो नवोदय विद्यालय आहे त्या ठिकाणी सध्या तो शिक्षण घेत आहे. म्हणजे चिरंजीव रणधीर प्रदीप गंगणे हा आपला विद्यार्थी जो आहे तो गडीला शिक्षण घेत आहे. त्याचबरोबर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपली विद्यार्थिनी कुमारी देवांशी दत्तात्रय केंद्रे हिचा सुद्धा गडी येथे नवोदय विद्यालय या ठिकाणी निवड झालेली आहे. त्याचबरोबर जी काही CV Raman बालवैज्ञानिक स्पर्धा परीक्षा आहे त्या ठिकाणी तिचा जिल्ह्यातून दुसरा क्रमांक आलेला आहे. आपल्या शाळेचे विद्यार्थी आदित्य ओहाळ हा सुद्धा सैनिकी स्कूल म्हणजे गव्हर्नमेंट सैनिकी स्कूलमध्ये त्याचा कोरीकोंडा आंध्र प्रदेश या ठिकाणी नंबर लागलेला आहे. फक्त आपले विद्यार्थी ज्ञानापुरतेच अग्रेसर नसून इतरही क्षेत्रात या वर्षीपासून आपण इतरही क्षेत्रामध्ये आपले विद्यार्थी कसे पुढे येतील यावरती भर दिला आहे आणि त्याचा परिणाम म्हणजे आपले विद्यार्थी त्याही ठिकाणी आपला ठसा उमटवताना दिसत आहेत. यावर्षी झालेल्या कैलासवासी गंगाधर आप्पा बुरांडे स्मृतिप्रथात जी जिल्हास्तरीय चित्रकला स्पर्धा झाली होती त्या स्पर्धेमध्ये आपल्या शाळेतील इयत्ता दुसरीमधील जिजाऊ पतंग शिंदे हिचा पहिला क्रमांक आलेला आहे आणि त्याचबरोबर दुसरंही बक्षीस उत्तेजनार्थ म्हणून पृथ्वीराज रामतोर याला मिळालेलं आहे. त्याचबरोबर बालझुंबड, दरवर्षी बालझुंबड स्पर्धा होते. आम्ही मागच्या वर्षीपासून पार्टिसिपेट होतो, पण यावर्षी आपल्या विद्यार्थ्यांना यश मिळालं. कुमारी वसुंधरा काशीद हिला वैयक्तिक नृत्य प्रकारामध्ये तिनं तृतीय क्रमांक मिळवला. तसेच जागृती लामतुरे हिनं सुद्धा चित्रकला स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळवला आहे. त्याचबरोबर नौकेश्वर डान्स स्पर्धा या ठिकाणी याच कलामंचावर झालेल्या आहेत आता एक महिन्यापूर्वी. त्याही स्पर्धेमध्ये आपले विद्यार्थी पार्टिसिपेट होते आणि त्याही स्पर्धेमध्ये वैयक्तिक प्रकारामध्ये वसुंधरा काशीद हिने दुसरा क्रमांक मिळवला आहे. त्याचबरोबर सामूहिक नृत्य प्रकारात सुद्धा आपल्या शाळेला उत्तेजनार्थ ट्रॉफी मिळालेली आहे. म्हणजे आपले विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर ठरत आहेत आणि त्याच्या सर्व मागं तुमचाही हात आहे, म्हणजे पालकवर्ग आहेच, त्याचबरोबर आमचा मेहनती स्टाफ आहे आणि जे काही टीचर्स सांगतायत त्या सुद्धा फॉलो करणारे पालक आहेत, त्यामुळे हे दोन्ही पण यश आपल्याला मिळत आहेत. आणि इथून पुढं पण म्हणजे आपल्याला वेगवेगळ्या स्पर्धा आहेत किंवा इतर बऱ्याचशा गोष्टी, म्हणजे आपल्या शाळेचा किंवा प्रत्येक शाळेचा हेतू असतो की विद्यार्थी हा केंद्र असतो आणि त्याच दृष्टिकोनातून आपल्याला वेगवेगळ्या मुलांना कशा पद्धतीने अचिव्हमेंट करता येईल किंवा आपला विद्यार्थी कसा टिकेल, कारण आजचे युग जे आहे ते विज्ञानाचे युग आहे, तंत्रज्ञान आहे, यामध्ये आपला विद्यार्थी कसा टिकावा यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. यासाठी भविष्यामध्येही तुमची साथ हवी आहे आणि नक्कीच तुम्ही सुद्धा देणार अशी आशा आहे. आणि या ठिकाणी माझे मी प्रास्ताविक थांबवते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर आजचा हा आपला वार्षिक स्नेह संमेलनाचा सोहळा एक आनंदाचा, विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा आलेख उंचावणारा आहे, शैक्षणिक उत्सव साजरा करण्याचा आहे. तसेच यानंतर बक्षीस वितरण म्हणजेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होईल. मध्ये झालेल्या नवोदय या स्पर्धेत परीक्षेमध्ये पात्र होऊन जवाहर नवोदय विद्यालय गडी जिल्हा बीड या ठिकाणी निवड झाल्याबद्दल कुमारी देवांशी दत्तात्रय केंद्रे हिचा सत्कार करण्यात येईल. तर मी विनंती करते की देवांशीने पालकांसमवेत स्टेजवर उपस्थित राहावे. मी सरांना अशी विनंती करते की देवांशी केंद्रेचा सत्कार करावा.
हॅलो हॅलो, पालकांनी विराजमान व्हायचे सभागृहामध्ये, उभा राहू नये.
देवांशी केंद्रेने स्टेजवर यायचं आहे.
ज्या पालकांना जागा नाही त्यांनी बाल्कनीमध्ये जाऊन वरी बसायचंय.
CV Raman बाल वैज्ञानिक स्पर्धा परीक्षा जिल्ह्यात दुसरी व इस्रोच्या स्टडी टूरसाठी पात्र, तरी तसेच पाचवी स्कॉलरशिप पात्र, हे सर्व यश संपादन केल्याबद्दल तिचे व तिच्या पालकांचे शाळेच्या वतीने खूप खूप अभिनंदन. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, परंतु क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी. धन्यवाद सर. यानंतर पाचवी स्कॉलरशिप पात्र 2023-24 मधील विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. सर्वप्रथम ज्ञानेश्वर सुनील कोकाटे हा विद्यार्थी पाचवी स्कॉलरशिप आणि सैनिकी पात्र ठरलेला आहे. मी सरांना अशी विनंती करते की ज्ञानेश्वर सुनील कोकाटे याचा देखील सत्कार करावा. जे विद्यार्थी सॉन्ग मध्ये आहेत त्यांनी स्टेजच्या पाठीमागे यायचं आहे. यानंतर ईश्वर राम जगताप याचा देखील सत्कार करावा असे मी सरांना विनंती करते. वसुंधरा प्रकाश काशीद. यानंतर आठवीतील NMS 2024-25 या स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा सत्कार होणार आहे. त्या सत्कारातील पहिला विद्यार्थी आहे ज्योतिबा सचिन ढाकणे. ज्योतिबा सचिन ढाकणे यांनी स्टेजवर यावे. तिला बोलवलं होतं, ती आली नाही लवकर. बालझुमर 2024-25 वैयक्तिक नृत्य स्पर्धा वसुंधरा प्रकाश काशीद या विद्यार्थीने वैयक्तिक नृत्य स्पर्धेत तिसरा क्रमांक मिळवला आहे व नवकिशोर डान्स अकॅडमीमध्ये वैयक्तिक डान्समध्ये दुसरा क्रमांक मिळवला. याबद्दल तिचे व तिच्या पालकांच्या शाळेच्या वतीने खूप खूप अभिनंदन. यानंतर ज्योतिबा सचिन ढाकणे. यानंतर प्रज्वल अशोक जाधव.
करू का? चालते, करू का? नक्की ना? पुन्हा सर म्हणतील म्हणून. असेफ असद शेख. यानंतर लगेच 2024-25 मध्ये बालझुमर स्पर्धेतील विद्यार्थ्यांचा सत्कार.